जीवन जगायचं असेल तर जीवन असं जगा. या ठिकाणी युवा पिढी कीर्तनासाठी उपस्थित आहे, म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला दादा, तुम्हाला जर जीवन जगायचं असेल, जसं छत्रपती शिवाजी महाराज जीवन जगले ना, तसं जीवन आपल्याला जगायचंय. कारण सांगू, आज आपल्या गळ्यात माळ, आपल्या गळ्यामध्ये टाळ, आपल्या बाळावर बुक्का, आपल्या कपाळावर कुंकू, आपल्या दारात तुळस, आपल्या मंदिरावर कळस जर कोणामुळे असेल तर महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. तर लोक आम्हालाही प्रश्न करतात, ताई राजांचा इतिहास कीर्तनामध्ये सांगतात, तुमचे राजे का देव होते का? मला माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराज देव होते की नाही मला माहित नाही, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेल, आज आमच्या राजांमुळे प्रत्येक मंदिरातला देव जिवंत आहे. एवढे उपकार राजांचे आपल्यावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज जीवन जगले दादा. आज भगवी पताका लावण्याचा अधिकार तुम्हाला मला प्राप्त झाला. मंदिरावरती ही मंडपमध्ये भगवी पताका आपण लावले जाते, हे स्वतंत्र आज तुम्हाला मला प्राप्त झालं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे झालेलं आहे. आज राजा घडले नसते या ठिकाणी एवढा मोठा सप्ताह करण्याचं स्वतंत्र तुम्हाला मला प्राप्त झालं नसतं. राजा घडले म्हणून हे स्वतंत्र आहे. आज आपल्याला स्वतंत्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे स्वतंत्र आहे. अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघा महाराष्ट्र जोडला.